नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपण एक यशस्वी अधिकाऱ्यांची मुलाखत सिरीज चालू करत आहोत. त्या सिरीजचाच एक भाग म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. आज आपण मुलाखत घेणार आहोत Bhagawan Bhor सरांची, ज्यांची आता नुकतीच एम पी एस सीच्या माध्यमातून महसूल सहाय्यक या पदावरती निवड झाली आहे. सरांचा संघर्ष आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून उलगडणार आहे. प्रत्येक एम पी एस सीचा अभ्यास करणारा विद्यार्थी असेल किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा विद्यार्थी असेल, याने ही मुलाखत जरूर ऐकली पाहिजे, कारण दहा वर्षांपेक्षा जास्त संघर्ष सरांनी स्पर्धा परीक्षेमध्ये केलेला आहे. सरांबद्दल सांगायचं झालं तर सगळ्यात आधी सर माझे खूप चांगले मित्र आहेत. सरांनी एम पी एस सीच्या राज्यसेवेच्या चार मेन्स दिलेले आहेत आणि ग्रुप बी आणि ग्रुप सी चा विचार केला तर ग्रुप बीच्या दहा आणि ग्रुप सीच्या दहा मुला मेन्स सरांनी दिलेले आहेत. आणि सरांची आता एम पी एस सीच्याच माध्यमातून महसूल सहाय्यक या पदावरती निवड झाली आहे आणि सरांना आता कामगार आयुक्तालय नाशिक या ठिकाणी पोस्टिंग सुद्धा मिळालेली आहे. तर भगवान सर, मी आपलं इग्नाइट अकॅडमीकडून अगदी मनपूर्वक अभिनंदन करतो आपल्या यशाबद्दल. आणि माझा तुम्हाला पहिला प्रश्न हा आहे की एवढा प्रदीर्घ संघर्ष केल्यानंतर तुमची अखेर एम पी एस सीच्या माध्यमातून निवड झाली आहे, तुमच्या भावना काय आहेत?
निवड झाल्यानंतर निश्चितच मला आनंद झालेला आहे, कारण ही जे क्षेत्र आहे हे अनिश्चित क्षेत्र आहे. ह्याच्यात माणूस यायला रस्ता आहे, पण जायला बी आपण एक एक्झिट वेळ ठरवली पाहिजे, नाही तर मग हा एक एक प्रकारचा काय म्हणतात त्याला, एक होल आहे तो ब्लॅक होल, आणि त्यात माणूस गुंतला की गुंतत जातो. मला आनंद वाटला की कुठंतरी काहीतरी झालं याच्यात. आपला बरेच काही काही पोस्ट माझ्या दोन दोन चार चार मार्काने गेल्या, पण हरकत नाही, कुठंतरी यश मिळालं याचा मला आनंद वाटतो.
सर, दहा वर्षाच्या संघर्षानंतर जेव्हा आपल्याला यश मिळतं त्यावेळेस साहजिक आहे आपला आनंद हा अगदी गगनात मावेनासा असा झाला असेल. पण यश मिळाल्यानंतर जेव्हा तुम्हाला समजलं तुमची निवड झाली आहे, तेव्हा तुमची तुमच्या घरच्यांची प्रतिक्रिया काय होती?
निश्चितच घरच्या घरचे बी माझ्या रिझल्टकडे वाट बघून होते आणि रिझल्ट आल्यानंतर त्यांना बी खूप आनंद झाला. आता माझा जो कालावधी लागला वाटताना दहा वर्ष वाटतात, पण याच्यात मी बऱ्याच काळ जॉब पण केला, फुल टाईम नाही जमलं मला, कारण बऱ्याच जबाबदाऱ्या होत्या घरच्या, मॅरिड असल्या कारणाने. त्यामुळे दहा वर्षाचा काळ गेला, पण त्यात घरचे बी चातकाप्रमाणे वाट बघून होते आणि एक तर कुठंतरी काहीतरी SELECTION झालं, त्याच्यामुळे घरच्यांना बी आनंद वाटला आणि मला बी वाटलं की आपण काहीतरी प्रयत्न करतो, त्या प्रयत्नाला कुठंतरी यश मिळालं.
भगवान सर, दहा वर्ष एखाद्या क्षेत्रामध्ये टिकून राहायचं आणि सातत्यानं थोड्या थोड्या मार्कांनी जेव्हा अपयश येत असतं तेव्हा साहजिक आहे आपलं मन खचून गेलेलं असतं, तरी देखील तेवढ्याच ताकदीनं पुन्हा एक्झाम द्यायच्या, पुन्हा अभ्यास करायचा. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्ही प्रेरणा कशी टिकवून ठेवली?
प्रेरणा टिकवणं ही खूप म्हणजे चॅलेंजिंग टास्क होता, कारण बाकी ज्यावेळेस अपयश येतं त्यावेळेस अपयशात आपलं कोणी सवंगडी नसतं, फक्त आपलं नाव ठेवणारे, आपल्याकडे बोटं करणारे असे लोक असतात, आपल्या मागं पुढं टीका करणारे लोक असतात. आणि अशा परिस्थितीत सातत्य ठेवणं म्हणजे अवघडच होतं, पण तरी एक होतं की आपण आहे, आपल्यात कॅलिबर आहे, आपण करू शकतो. हा एक आत्मविश्वास होता, आपण करू शकतो, समोरचा करू शकतो, आपण का नाही करू शकत. हा हा आत्मविश्वास होता. हा स सतत मी स्वतःला सांगत होतो की आपण बी करू शकतो, आपण बी करू शकतो. भले अडचणी हजार येतील, संकटे लाखो येतील, पण ते मात करून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू, यश मिळेल आपल्याला एक दिवस. बाकीचे काही मित्र बी मेहनत भेटायचे, ते सांगायचे तरुण सागर सर सारखे की तुमच्यात आहे कॅलिबर, तुम्ही करू शकता. आणि त्या त्या विश्वासानेच मी इथं येऊ शकलो. घरच्यांनी साथ दिली, घरचे बी वेळोवेळी साथ देत होते, कारण इतका आपला जो उमेदीचा काळ असतो, कमवण्याचा काळ असतो, त्यावेळेस आपण असे इकडं वेळ घालवणं आणि त्यात यश ना लवकर मिळणं ते वेस्ट ऑफ टाईम वाटतो जगासाठी. आणि आपल्याला बी फिलिंग होतं की यार आपण किती वेळ आपण गमावला आहे, आणि त्या वेळ गमावल्यामुळे आपल्याला बी त्यात कुठेतरी निराशा येते. पण कुठेतरी आपल्या जवळचे आपल्या जवळ साथ देतात, त्या साथीतून जी उर्मी मिळते त्या उर्मीतून आपण हे सर्व करत असतो.
लग्न झालेलं असताना, घरी एक लहान बाळ असताना, संसाराची जबाबदारी अंगावरती असताना एवढी मेहनत घ्यायची, लायब्ररीमध्ये दररोज सात आठ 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 तास अभ्यास करायचा, हे खरंच सोपं नसतं. सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की अभ्यासाच्या काळामध्ये तुमचं दिवसभराचं जे शेड्यूल आहे ते कसं असायचं?
साधारणतः शेड्यूल माझं सकाळी मला क्लास घ्यावं लागायचे, म्हणजे आठ सात ते नऊपर्यंत क्लास असायचे. मग नऊ नंतर मी लायब्ररीत जायचो. लायब्ररीत गेल्यानंतर साधारणतः मी सात आठपर्यंत बसायचो. मग आठ वाजता यायचो, म्हणजे असं करा बाकीचा हे जाऊन आठ नऊ तास माझा अभ्यास व्हायचा. घरी आल्यानंतर परत घरचे काही काम असायचे, फॅमिली असल्यामुळे घरच्यांना थोडा वेळ द्यावा लागायचा. म्हणजे असं शेड्यूल असायचं माझं, एक आठ नऊ दहा तास शेड्यूल असायचं.
नवीन विद्यार्थ्यांना जे आता तयारी करतायत त्यांना काय सांगाल, अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे? कारण नवीन विद्यार्थ्याच्या मनामध्ये त्याने ऐकलेलं असतं, हेच प्रश्न असतात की MPSC करायला खूप वर्ष द्यावी लागतात, काहीतरी वेगळं कॅलिबर आपल्याकडे असावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तथ्य आहे का की कुठलाही सर्वसाधारण विद्यार्थी अभ्यास करू शकतो? हा माझा पहिला प्रश्न. आणि जर सर्वसाधारण विद्यार्थी अभ्यास करू शकत असेल तर त्याने त्याचा दिवसाचं टाइम टेबल अभ्यासाचा जो आहे तो कसा ठेवला पाहिजे? म्हणजे वाचन केलं पाहिजे, त्याच्यानंतर नोट्स काढल्या पाहिजेत, की नेमकं कसं केलं पाहिजे?
मी नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे सांगू सांगतो की हे क्षेत्र असं आहे की ज्यात तुम्ही टॉपर येणारा विद्यार्थी पास होईल का नाही याची गॅरंटी नाही, आणि एखादा काठावरती पास झालेला आहे तो बी त्यांनी मेहनत जर केली, चिकाटी जर केली, योग्य मार्गदर्शन घेतलं तर तो बी यशस्वी होऊ शकतो किंवा टॉपर येऊ शकतो. असे अनेक उदाहरणं आपल्याला बघायला मिळते. म्हणजे हे क्षेत्र कसं आहे की तुमच्या चिकाटीचं क्षेत्र आहे. तुम्ही जेव्हा या क्षेत्रात पडताना बाकीच्या जग तुम्ही विसरून गेलेलं चांगलं, कारण तुम्ही जवळ दोन्ही जगांमध्ये वापरण्याचा प्रयत्न करताना कुठेतरी तुमचा अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं आणि एक दोन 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 चार चार मार्कात तुमची पोस्ट जाते. ती पोस्ट का जाते? कारण तुमचं लक्ष एक ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन नाही. आपण ते भिंगाचं उदाहरण घेतो ना की एक भिंग लावला तर कागदावर ठेवला तर तो पूर्ण कागद बी जाळतो. कशामुळे? ते एक तुमचं कॉन्सन्ट्रेशन महत्त्वाचं आहे. तुम्ही या क्षेत्रात आला तर हे क्षेत्राचा विचार केला, तुम्ही बाहेर क्षेत्राचा विचारच करू नका. जे तुमचे एक दोन वर्ष द्यायचे ठरवले तुम्ही दोन चार वर्ष काय ते तुम्ही पूर्ण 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 ताकद झोकून द्या किंवा मी हे करेल, माझा बी प्लॅन असेल बी प्लॅन ठेवा, पण आता हे करताना ह्याच प्लॅनचा विचार करा. बी प्लॅन जेव्हा तुम्हाला वाटतं की यार आपल्याकडून नाही होते तर बी प्लॅनकडे अवश्य जा आणि ह्या क्षेत्रात येताना तुम्ही बी प्लॅन घेऊनच या. किंवा या क्षेत्रामध्ये तुम्ही मी ही होईलच ही ह्या आत्मविश्वास असावा, पण पण अति विश्वास बिना आत्मविश्वास बिना असावा, कारण तो काय कदाचित काही वेळेस घातक बी ठरू शकतो. तर बी प्लॅन घेऊन या आणि हा हे करताना फक्त तुम्ही ए प्लॅनचाच विचार करा, म्हणजे अभ्यासाचा विचार करा आणि पोस्टचा विचार करा आणि निश्चितच तुम्हाला यश मिळेल.
सर, M P S सीच्या अभ्यासाला सुरुवात केल्यानंतर विद्यार्थ्याची अशी भावना असते की मी फक्त राज्यसेवाच करेल किंवा मी फक्त कंबाईनचीच एक्झाम देईल. काय वाटतं, फक्त फोकस त्या एका एक्झामवरच करायला पाहिजे की आपण अभ्यास जर आपला बऱ्यापैकी झाला असेल तर सगळे फॉर्म भरायला पाहिजे?
तर मी असं सजेस्ट करेल की हे प्रत्येकाचा एक इंडिव्हिज्युअली प्रश्न येतो, कारण प्रत्येकाची आर्थिक कॅपॅसिटी कशी, प्रत्येकाचं एज ग्रुप काय आहे, प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या काय आहे, या सर्व गोष्टी तो डिपेंड करत असतो. तुमची जर आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर निश्चितच तुम्ही चांगल्या मोठ्या पदाचा टार्गेट करू शकता, राज्यसेवेवर फोकस करू शकता. कारण समजा त्यातून अपयश जरी मिळालं तरी तुम्ही इकडं शिफ्ट होऊ शकता, लगेच तुमचं करिअर तुम्ही पुढे चालू शकता. पण एखाद्याची आर्थिक परिस्थिती खूप कमकुवत आहे आणि त्यांनी मोठं टार्गेट ठेवलं, हरकत नाही, मी म्हणत नाही की तुमची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे म्हणून तुम्ही मोठं टार्गेट नाही ठेवू नाही ठेवू शकत, पण आपल्याला लवकरात लवकर यश यश मिळवायचं असेल आणि बाकीच्या ज्या प्रेशर येतो नंतर जेव्हा अपयश येतो त्या प्रेशरमधून आपल्याला लवकर सावरायचं असेल तर आधी मला असं सजेस्ट करेल की तुम्ही आधी छोटं टार्गेट ठेवा, एक एक स्टेप जाण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आधी लवकर यश मिळालं ना, एखादं छोटं ग्रुप सीचं का होईना किंवा सारी सरळ सेवा जरी मिळालं ना तरी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तुमच्याकडे बदलतो की तुम्ही ते काहीतरी करता. आणि गव्हर्नमेंट जॉब असं की तुम्हाला नंतर सुट्ट्या पण मिळतात, प्रायव्हेटसारखं नाही की तुम्हाला दोन दिवस नाही आले तुम्हाला हाकलून देतं जॉब, पण तसं गव्हर्नमेंटमध्ये नसतं. तुम्हाला लवकर लवकर सुट्ट्या बी मिळतात आणि नंतर तुम्ही पुढच्या तयारीसाठी करू बी शकता आणि त्यावेळेस तुम्ही फ्री माइंड खेळता, कारण तुम्हाला दडपण नसतं की यार माझ्याकडे आता हातात काहीच नाही, माझं लग्नाचं वय होऊन चाललंय, घरचे मला माझ्या घरचे चिंता लागून गेली, मी माझं पुढं कसं होईल काय, म्हणजे हा प्रेशर तुमच्यावर नसतो. हे नसल्यामुळे तुम्ही चांगल्या माइंडसेटने अभ्यास जाता आणि चांगला पेपर लिहिता आणि उत्तीर्ण होता. असे बरेचसे उदाहरणं आपल्याला बघायला मिळतील. तर मला असं म्हणलं की प्रत्येकाच्या वैयक्तिक यांनी निर्णय घ्यावा होतो की माझी परिस्थिती कशी, माझं वय काय, माझ्या जबाबदाऱ्या काय, या सर्व गोष्टी सर्वांगाने विचार करून मग तुम्ही तशा पद्धतीने नियोजन करावं.
सर, पोस्ट काढायला साधारणतः किती वेळा अभ्यास केला पाहिजे दररोज आणि काय टार्गेट ठेवलं पाहिजे आपण, किती महिन्यांचा कालावधी दिला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
पोस्ट काढण्यासाठी बरं का, हे बी प्रत्येकावर डिपेंड आहे. म्हणजे काही मुलं असे की जे जॉब करून आठ आठ तास जॉब करून बी चार चार रोज सातत्याने अभ्यास करून पोस्ट काढलेली, आणि काही बारा तास बसून बी पोस्ट निघत नाही. म्हणजे ते प्रत्येकावर डिपेंड आहेत. पण तुम्ही जर फक्त सातत्यपूर्वक आणि तुमचा टार्गेट जर फोकस करून तो करत राहिले, फक्त बाकीच्या गोष्टीच्या मागे नाही लागायचं की इकडे जायचं तिकडे जायचं, टाइमपास नाही करायचा, बाकीच्या डोक्यात विचार नाही ठेवायचे जास्त, कारण त्यात माणूस जास्त गोंधळतो आणि परत पोस्टपासून दूर होतो. तसं न करता तुम्ही जर ज्याला घरून सपोर्ट येईल तर तो तो जास्तीत जास्त वेळ देऊन अभ्यास करू शकतो. पण ज्याच्या जबाबदारी त्याला जॉब करून करायचं तर त्यांनी सातत्याने चार चार किंवा पाच तास दिले पाहिजे रोज, पण सातत्याने दिले पाहिजे की आज माझा विकेंड आहे, मग आज मी आराम करतो, आज जात नाही, तर असं नाही झालं पाहिजे. कारण हे सातत्याची परीक्षा घेणारी परीक्षा आहे, त्याच्यामुळे तुम्ही सातत्याने करा, हेच तुम्हाला मिळेल.
सर, आता कंबाईनची परीक्षा पुन्हा पुढच्या काही महिन्यात होते, एक दीड महिन्यात जाहिरात येईल. आपला इंटरव्ह्यू बघणारे अनेक मुलं आता ही कंबाईनची एक्झाम देणार आहेत. त्यांनी बुक लिस्ट संदर्भात अनेक मुलांचा प्रश्न असतो, कोणती पुस्तकं वाचली पाहिजेत, तर काय सांगाल? काही विशिष्ट अशी पुस्तकं तुम्ही सांगू शकता की बाबा हे त्या विषयाला हे पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे?
बरोबर. बुक लिस्ट मार्केटमध्ये बघितलं ना तर वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं असतात आणि सर्व पुस्तकांचा जर विचार केला तर ऐंशी टक्के डाटा प्रत्येक पुस्तकात सेम असतो, दहा वीस टक्के डाटा इकडे तिकडे असतो. पण आपलं मेरिट एवढं ऐंशी टक्के कधी जात नाही, मेरिट आपलं पन्नास साठ टक्के जातं. तेवढंच आपण एकच पुस्तक कोणतं तरी रेफर केलं, म्हणजे समजा आता जे मार्केटमध्ये आता जे पुस्तक आहे त्यातले आता मी मा मी जे वापरले ते सांगतो की मी हिस्ट्रीसाठी समाधान महाजन सरांचं वापरलं होतं आणि त्याच्यानंतर पॉलिटीसाठी लक्ष्मीकांतचं वापरलं होतं, गणित गणितासाठी आरगडे सरांचं वापरलं होतं, त्याच्यानंतर करंटसाठी मी परिक्रमा मासिक वाचायचो, अर्थव्यवस्थेसाठी मी को रंजन कोळंबे सरांचं बी वाप वापरले, त्याच्यानंतर देसले सरांचं बी वापरले, जिओग्राफीसाठी मी सौदी सरांचंच वापरलं आणि सम सामान्य ज्ञानासाठी बसके सरांचं वापरलं होतं, मीन्स म्हणजे आता सर्व ट्रेंड आहे बाबा, बरेचसे विद्यार्थी हे पुस्तक सजेस्ट करतात, मी पण तेच वापरले ते आणि बरेचसा क्वेश्चन येतो त्यातून पडतात.
मग अगदी मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे असताना मुलं जे आता तयारी करतायत, यश मिळवण्यासाठी त्यांनी अशा दोन तीन गोष्टी सांगा की ज्या त्यांनी आवर्जून करायला पाहिजे आणि अशी एक दोन गोष्टी सांगा की त्या नाही करायला पाहिजे.
सर्वात महत्त्वाचे करायला पाहिजे या गोष्टी की तुम्ही, मी म्हणले की तुम्ही फोकस करा. फोकस म्हणजे कुठल्या तरी एका पोस्टवरती फोकस करा. पोस्ट म्हणजे तुम्ही राज्यसेवा करतात, राज्यसेवा फोकस करा, किंवा कंबाईन करतात कंबाईन फोकस करा, ग्रुप सी करतात ग्रुप सी, किंवा सरळ सेवा करतात सरळ सेवा करा. इनिशियल स्टेज सांगतो मी तुम्हाला. तुमचं मोठं राज्यसेवेतून एखादं D D C D Y S P होण्याचं जर तुमचं स्वप्न असेल तर तुम्ही त्याच्यावर फोकस करा, पण तुमच्या बाकीच्या गोष्टींचा विचार करा. तुम्ही तुमची आर्थिक परिस्थिती, तुमच्या जबाबदाऱ्या किंवा तुमचं एज, या सर्व गोष्टींचा विचार करा आधी, त्याच्यानंतर टार्गेट ठरवा आणि सातत्याने करा, फोकस करा. इकडे तिकडे जाऊ नका. आज याचा फॉर्म भरला, तुझ्या त्याचा फॉर्म भरला, याचं वेगळे ॲक्ट आहे, त्याचा वेगळा सिलेबस आहे, असं केल्याने तुम्ही कन्फ्युजन होशाल आणि यश कुठेतरी तुम्हाला दोन चार चार मार्काने हुडकून देईल. ते दोन चार मार्क रिझल्ट ठरवणारे असतात. हे तुम्ही फोकस करा हे मी सांगाल. आणि न करायचं म्हणजे याच्या विरुद्ध अर्थी की तुम्ही हे नका करू की हे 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 करायचं अर्ध मग ते सोडून द्यायचं, मी हेच करतो ते अर्ध सोडून द्यायचं, हे करतो, असं नका करू. फोकस करा आणि बाकीच्या टाइमपास करायला वेळ नंतर भरपूर वेळ, पण आता टाइमपास नका करू. आता फोकस फक्त अभ्यास एक अभ्यास करा.
सर, या संपूर्ण प्रवासामध्ये मार्गदर्शन घ्यावं का विद्यार्थ्यांनी आणि सोशल मीडियाचा कसा वापर करावा?
आता तुम्ही सोशल मीडियाबद्दल बोलले तर मी म्हणेल की सोशल मीडिया हा दुधारी तलवार आहे. त्याचा तुम्ही जसा यूज करा तशी ती ती तुमच्या फळ देईल, रिटर्न देईल तुम्हाला. कारण सोशल मीडियामध्ये पाहिलं तर आपण अभ्यासाच्या दृष्टीने पाहिलं चांगली कंटेंट पण मिळतं आपल्याला. काही असे कंटेंट आहे की तुम्हाला इतर ठिकाणी विकत घेण्याची गरज नाही, असे फ्रीमध्ये कंटेंट मिळतात. पण तुम्ही ते सोडून जर तुम्ही काहीतरी रील्स बघत बसले, शॉर्ट्स बघत बसले किंवा दुसरं काहीतरी न्यूज बघितलं जे तुमच्या अभ्यासाच्या रिलेटेड नाही, तर निश्चित त्यातून तुमचं नुकसान होणार आहे. कारण ते एक असा कुवा आहे की तुम्ही त्यात एकदा दोन मिनिटासाठी चालू करायला गेले तरी तुम्हाला तुमचा एक तास कसं निघून जातो तुम्हाला कळत नाही. आणि नंतर आता म्हणता की ते एक प्रकारचा आजार आलाय, तो एक ॲडिक्शन नावाचा, तो आपल्याला कळत बी नाही की आपण सोशल मीडियाचे इतकं ॲडिक्शन होऊन जातो की जरा दहा मिनिटाला असेल आपण खोलून बघतो. ॲक्च्युली तो तुमची एक मानसिकता खराब होण्याचा तो एक भाग आहे तुमचं. या तुम्ही त्याचे पेशंट झाले तुम्हाला कळत नाही. इतर आजार ताप आला आपल्याला तरी हात अंगाला हात लावून कळतं की हा ताप आहे बा, पण तो असा आजार आहे की तुम्हाला बी कळत नाही. पण त्याचे तुमचे जे कॉन्सिक्वेन्सेस आहे तुमच्या व्यवहारातून, तुमच्या वर्तनातून, तुमच्या इतर गोष्टीतून ते समाजाला जाणवतात आणि ते दिसतात. त्याच्यामुळे सोशल मीडियापासून आव दूर राहणं गरजेचं आहे. मार्गदर्शन घेणं गरजेचं काय की तुम्हाला जर समजा एखाद्या गावाला जायचं, त्या गावाला जायचं तुम्हाला रस्ताच नाही माहिती, तर तुम्ही याला विचारशाल, त्याला विचारशाल, असे चार ठिकाणी मार्ग बदलत बदलत असेल तेव्हा पोहोचाल, याच्यात तुमचा वेळ खूप जाईल. त्यापेक्षा एखादा माहितगाराला तुम्ही जर बरोबर घेतलं, त्या गाईड म्हणून त्याच्याबरोबर तुम्ही गेला तर तुमचा वेळ वाचेल आणि तुमचं बाकीचे जे प्रॉब्लेम येणार होते ते बी वाचतील, असं मी म्हणेल की मार्गदर्शन या क्षेत्रात गरजेचं आहेच आहे. जे चुका आम्ही केल्या आहे की मी आम्हाला स्वतःला असं माहीत माहीतच नव्हतं की एम पी एस सी करण्याआधी की कोणचं पुस्तक वाचलं पाहिजे, कोणचं नाही वाचलं पाहिजे. ते नसल्यामुळे आम्ही चुका करत गेलो, वेळ ज जात गेला. पण तुमची ज्यावेळेस सुरुवातीची जी करण्याची कुवत असते ती नंतर ज्यावेळेस अपयश येतं, ठोकरे बसतात, त्यावेळेस तुमचे राहत नाही, समाज तुम्हाला टीका करतात, त्यावेळेस तुमच्यात राहत नाही. तर सुरुवातीस तुम्ही योग्य मार्गदर्शन घ्या, चांगला एखादा गुरु निवडा आणि त्याच्या मार्गदर्शन तुम्ही चाला, तुम्हाला लवकर यश मिळेल आणि तुमच्या बाकीचे जे प्रॉब्लेम्स येणार असतील भविष्यात ते येणार नाही, असं मला वाटतं.
सरांनी खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की सोशल मीडिया हे खरं तर दुधारी तलवारासारखं आहे आणि ते खरं देखील आहे, कारण आज अनेक विद्यार्थी जे आहेत ते सोशल मीडियाच्या आहारी गेल्यामुळे खूप आयुष्यातला वेळ त्यांचा वाया जातो आणि आपल्या मेन फोकसपासून आपण दूर होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सरांनी ही सांगितली की मार्गदर्शनाची किंवा मार्गदर्शन घेण्याची खूप महत्त्वाची गरज आहे, कारण आपल्याला ज्या गावाला जायचं त्या गावचा रस्ता आपल्याला माहिती असणं आवश्यकता आहे आवश्यक आहे, जेणेकरून आपला वेळ हा वाचतो त्याच्यामध्ये. सर, खरं तर पुढच्या काही दिवसांमध्ये सरांचं राज्यसेवेतनं देखील क्लास वन अधिकारी पदावरती SELECTION व्हावं अशी मी सरांना शुभेच्छा देतो. सर या ठिकाणी आज आपल्या विनंतीला मान देऊन आलेत, सरांनी आपले विचार मांडले. या विचारांचा नक्कीच नवीन अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत स्पर्धा परीक्षामध्ये त्यांना खूप चांगला फायदा होईल. सर, मी आपले देखील पुन्हा एकदा इग्नाइट अकॅडमीकडून मनपूर्वक आभार मानतो. आपल्याला पुढील सर्व भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामची माहिती घेण्यासाठी, वेगवेगळ्या यशस्वी अधिकाऱ्यांच्या मुलाखती ऐकण्यासाठी आत्ताच तुम्ही हे जे इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल पाहताय ते सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.
Thank you.